नाटक व छोट्या पडद्यावरील मालिकांमुळे अभिनेता sankarshan karhade घराघरात लोकप्रिय झाला. माझी तुझी रेशीमगाठ, आम्ही सारे खवय्ये या कार्यक्रमामुळे त्याला विशेष प्रसिद्धी सुद्धा मिळाली. उत्तम अभिनेत्याबरोबरच संकर्षण एक उत्तम कवी म्हणून सुद्धा ओळखला जातो. संकर्षण वाया स्पृहा या कवितांच्या कार्यक्रमाद्वारे तो आणि स्पृहा जोशी मिळून प्रेक्षकांचं निखळ मनोरंजन करताना पाहायला मिळतात. त्याने सद्य राजकीय स्थितीवर शेअर केलेला व्हिडिओ सध्या प्रचंड चर्चेत आहे. तो व्हिडिओ तुम्ही अजूनही पाहिला नाहीये का? तर आत्ता पहा आणि या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा.
बरं का, ही कविता तुमच्यासाठी खरं तर नाहीये, ही कविता सर्वसाधारण लोकांसाठी. तुम्ही कसे भारी आहात, खरंच भारी नाही आहेत का? तुम्हाला आता कशाचंच काही वाटत नाही, तुम्हाला आपलं नुकसान झालंय हेही काही वाटत नाही, तुम्हाला कशाचा काही फरकच पडत नाही. ह्या कवितेमध्ये बरं का एक कुटुंब मला भेटलंय. आता ते कुटुंब, त्या कुटुंबातले जे आजोबा आहेत ना, ते त्यांचं दुःख सांगतायत. काय दुःख आहे ते ऐकून घ्या, बघा तुम्हाला आवडतंय का आणि समजून घेता येतंय का, की सगळ्यांचेच चेहरे पडलेलं एक कुटुंब मला भेटलं, सगळ्यांचेच चेहरे पडलेलं एक कुटुंब मला भेटलं, खात्यापित्या घरचं तरी दुःखीच मला वाटलं.
हम्म.
सगळ्यांचे चेहरे पडलेलं एक कुटुंब मला भेटलं, खात्यापित्या घरचं तरी दुःखी मला वाटलं. माणुसकीच्या नात्याने माझं मन भरून आलं, मीच जवळ जाऊन म्हणलं का हो काय झालं? माणुसकीच्या नात्याने माझं मन भरून आलं, मीच जवळ जाऊन म्हणलं का हो काय झालं, तुमच्यापैकी कुणाला काही झालंय का? तिन्ही सांजेला असे बसलात, कुणी गेलंय का? कुटुंब प्रमुख आजोबा उठले सोडत मोठा उसासा, डोळे तांबडे लाल, बहुतेक रडले होते डसा डसा.
हम्म.
तर ऐक तुला सांगतो म्हणाले असं झालंय, तर ऐक तुला सांगतो म्हणाले असं झालंय, आम्हा सगळ्या कुटुंबियांचं एक एक मत वाया गेलंय. तर ऐक तुला सांगतो म्हणाले असं झालंय, आम्हा सगळ्या कुटुंबियांचं एक एक मत वाया गेलंय. आता हा माझा नातू बघ नुसता जीवाला घोर आहे. नातवापासून सुरुवात केली ओळख करून द्यायला. आता हा माझा नातू बघ नुसता जीवाला घोर आहे, सभेला जायचं घोषणा द्यायच्या याला फारच जोर आहे. बरं एवढं करून मतही दिलं तरी याचं भागलं नाही, पण याच्या नेत्याचं इंजिन आजवर सत्तेच्या स्टेशनात लागलं नाही.
वा.
मग ती सभा, ती गर्दी, तो आवाज, त्या घोषणा, त्याचं पुढे काय झालं?
वा.
मग ती सभा, ती गर्दी, तो आवाज, त्या घोषणा, त्याचं पुढे काय झालं? आणि असं करत याचं मत 3-4 वेळा वाया गेलं.
वा.
आता या माझ्या दुसऱ्या नातवाची आणि त्याच्या नेत्याची सेम टू सेम लाईफ आहे. दुसऱ्या नातवाकडे आले बरं का. आता या माझ्या दुसऱ्या नातवाची आणि त्याच्या नेत्याची सेम टू सेम लाईफ आहे. ना करिअर में ग्रोथ है, ना जिंदगी में वाईफ है. आता या माझ्या दुसऱ्या नातवाची आणि त्याच्या नेत्याची सेम टू सेम लाईफ आहे. ना करिअर में ग्रोथ है, ना जिंदगी में वाईफ है. अरे बाबा, वारशाने फक्त पैसा येतो, कर्तृत्व कुणी आणत नाही.
अरे बाबा, वारशाने फक्त पैसा येतो, कर्तृत्व कुणी आणत नाही. भारतभर चालून तुझी पावलं दमली पण हात काही चालत नाही. मग ते धोतर, ती काठी, तो चष्मा, ते आडनाव, त्याचं पुढे काय झालं?
वा वा वा.
मग ते धोतर, ती काठी, तो चष्मा, ते आडनाव, त्याचं पुढे काय झालं? आणि असं करत याचंही मत बरीच वर्ष वाया गेलं. आता या माझ्या मुलाला बरका राजकारणातलं फार कळतं. आता मुलापर्यंत आले. आता या माझ्या मुलाला बरका राजकारणातलं फार कळतं, याचं मन गेली अनेक वर्ष घड्याळातली वेळ पाळतं. आता या माझ्या मुलाला बरका राजकारणातलं फार कळतं, याचं मन गेली अनेक वर्ष घड्याळातली वेळ पाळतं. चुकली वेळ, झाला खेळ, वेगळं संधान साधलं. एका साहेबाचं घड्याळ दुसऱ्या साहेबांनी स्वतःच्या हातावर बांधलं. चुकली वेळ, झाला खेळ, वेगळं संधान साधलं. एका साहेबाचं घड्याळ दुसऱ्या साहेबांनी स्वतःच्या हातावर बांधलं. मग नवा साहेब घड्याळ तेच पुन्हा वेळ पाळू का? नवा साहेब घड्याळ तेच पुन्हा वेळ पाळू का? का जुन्या साहेबासोबत राहून तुतारीतून आवाज काढू का? मग ते वय, तो अनुभव, ती निष्ठा, तो परिवार, त्याचं पुढे काय झालं? असं करत या माझ्या मुलाचं मत मात्र वाया गेलं. आता ही माझी सून अस्मिता तशी धाडसीच म्हणायची.
काय नाव काय?
अस्मिता सुनेपर्यंत आले आता. हा, आता ही माझी सून अस्मिता तशी धाडसीच म्हणायची, जरा कोणी नडलं ना की घरातला बाण काढायची.
हा, अस्मिता.
आता ही माझी सून अस्मिता तशी धाडसी म्हणायची, जरा कोणी नडलं की घरातला बाण काढायची. मी तिला कितीदा म्हणलं, सूनबाई बाण जपून वापरायचा असतो ग, एकदा हातातून सुटला की परत येत नसतो ग. मी तिला कितीदा म्हणलं, सुनबाई बाण जपून वापरायचा असतो ग, एकदा हातातून सुटला की परत येत नसतो ग. मग जी मनातही नव्हती ती भीती खरी झाली. अहो, जिथे शब्दांनी आग लागायची तिथे हातात मशाल आली.
वा वा
मग तो बाण, तो बाणा, ते कडवट, ते सैनिक, यांच्यात असं काय झालं? पण असं करत या माझ्या सुनेचं मत मात्र वाया गेलं.
वा.
आता ही माझी बायको बर का, ही घडवेल तेच घरात घडतं. बायकोपर्यंत आले ना. आता ही माझी बायको बर का, ही घडवेल तेच घरात घडतं. नाव हिचं लक्ष्मी, हिला कमळ फार आवडतं.
आता ही माझी बायको बर का, ही घडवेल तेच घरात घडतं. नाव हिचं लक्ष्मी, हिला कमळ फार आवडतं. मी लगेच पुढे विचारलं, माझी उत्सुकता त्यांना दिसली असेल की अहो कमळ जिथल्या तिथेच आहे, मग यांचं मत वाया गेलं नसेल. मी लगेच पुढे विचारलं, माझी उत्सुकता त्यांना दिसली असेल, अहो कमळ जिथल्या तिथेच आहे, मग यांचं मत वाया गेलं नसेल. आजोबा म्हणाले ती दुःखात नाहीये तशी, पण तिच्या मनात तळमळ आहे, कारण ज्यांच्या विरोधात मत दिलं त्यांच्याच हातात आता कमळ आहे. अहो मग ते विरोधक, हे सत्ताधारी, हे प्रामाणिक, ते बाजारी, यांच्यात असं काय झालं? पण असं करत या माझ्या बायकोचं आता वाटतंय मत मात्र वाया गेलं. त्यामुळे पुढाऱ्यांनो, तुम्ही कितीही पक्ष बदलून म्हणालात की हाच माझा पक्ष आहे, तरी एक गोष्ट लक्षात ठेवा की आमचं तुमच्याकडे लक्ष आहे. तुम्ही कितीही पक्ष बदलून म्हणालात की हाच माझा पक्ष आहे, तरी एक गोष्ट लक्षात ठेवा की आमचं तुमच्याकडे लक्ष आहे. त्यामुळे इथून पुढे तरी दिलेल्या मताची किंमत जरा तरी ठेवा. इथून पुढे तरी दिलेल्या एका एका मताची किंमत जरा तरी ठेवा आणि मतदारांना मतदार करा आणि लोकशाही जिवंत ठेवा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.